चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळे? तर मी बनवत आहे हे अशी चण्याची भाजी, चना बटाटा. हे चणे आहेत ना भिजवून ठेवलेले आहेत. एक दिवस भिजवून ठेवायचे आणि नंतर कुकरला उकडून घ्यायचे. हे असे शिजून निघतात हे पहा. आणि आता इकडे आहे ना कांदा ब्राऊन होईपर्यंत हे केला तर त्याच्यात कढीपत्ता टाकून घेते. आणि हे टोमॅटो, इकडे शेंगदाणे आहेत आणि हे खोबरे आणि इकडे लसूण, हा लसूण, हे सगळं एकत्र वाटून कॉर्नरला घालायचं. आता हे इकडे मसाले आहेत हे. आता मसाल्यामध्ये ना रेड काश्मीरी चिली पावडर टाकते मी, एक दीड चमचा टाकते, चवीनुसारच टाकायचं आहे. हळद टाकते अर्धा चमचा, थोडंसं लाल तिखट टाकते, थोडं क तिखट व्हायला पाहिजे ना. आणि थोडंसं हा मटण मसाला आहे तो टाकते आणि थोडंसं हे टाकते धना पावडर. आता हे सगळं चांगलं मी व्यवस्थित फ्राय करून घेते. हे पहा, ही भाजी ना अतिशय अमेझिंग भाजी होते. याला आहे ना टोमॅटो जरी वाटून घातला ना तर एकदम टेस्टी होते अजून. याला आहे ना आणि खोबरं घालायचं थोडं, दहा मिनटं शिजवून द्यायचं. सुंदर भाजी होते. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि हे दहा मिनटं शिजवून द्यायचं, मग झालं. एकदम छान होते. चना बटाटा आहे हा, एकदम टेस्टी होता चना बटाटा. So take care. ये देखो भुना हुआ चना है, उबला हुआ चना, और उसमें हम ऐड करेंगे कांदा, टोमेटो, कोथिंबीर और स्वादानुसार नमक और थोड़ी रेड चिली। अब हम उसको ऐसा सो रेडी।